गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नमस्कार, अदालत टाइम्समधून सलोनी ठाकूर. नांद्रा चांदसर रस्त्याचा खराब कामावर शेतकऱ्यांचा संताप, काम थांबवून दर्जेदार रस्ता करण्याची मागणी. नांद्रा चांदसर हा महत्त्वाचा ग्रामीण रस्ता सध्या अतिशय खराब पद्धतीने तयार केला जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. यामुळे संतप्त झालेल्या नांद्रा गावातील शेतकरी आणि अदालत टाइम्सचे प्रतिनिधी यांनी आज रस्त्याचे काम थांबवत आंदोलन केले. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की रस्त्यावर डांबर खूपच कमी टाकण्यात आले आहे. अनेक ठिकाणी रस्त्याखाली माती उघडी दिसत आहे. नुकताच बनवलेला रस्ता हाताने खरवडला तरी लगेच उखडतो आहे. त्यामुळे काम किती निकृष्ट आहे हे स्पष्ट होत आहे. हा रस्ता शेतमाल वाहतुकीसाठी खूप गरजेचा आहे, पण अशा खराब रस्त्यामुळे वाहनांचे नुकसान होत असून अपघात होण्याचीही भीती आहे. करदात्यांच्या पैशातून होणाऱ्या कामात ठेकेदाराने हलगर्जीपणा केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. आंदोलनकर्त्यांनी संपूर्ण रस्ता पुन्हा चांगल्या दर्जाचा, टिकाऊ आणि नियमानुसार करावा अशी ठाम मागणी केलेली आहे. तसेच दोषी ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणीही करण्यात आलेली आहे. जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत काम सुरू करू देणार नाही असा इशाराही देण्यात आलेला आहे. या प्रकारचा अदालत टाइम्स सातत्याने पाठपुरावा करणार असून प्रशासन काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.